दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक राजकीय घडामोड अशी आहे की काल मंगळवारी सात मे रोजी सोलापूर लोकसभा मतदारसंघाकरता मतदान झालं. सुरुवातीला सत्तेचाळीस सत्तावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के इतकं मतदान झाल्याची आकडेवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र जसं मतपेट्या ह्या सोलापूरला पोहोचल्या यानंतर पुन्हा आकडेवारी काढण्यात आली, त्यात ती सत्तावन्न पॉईंट चौसष्ट टक्के इतकी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सर्वाधिक जास्त मतदान हे मोहोळ इथून बासष्ट पॉईंट शून्य पाच टक्के नोंदलं गेलं. या पाठोपाठ पंढरपूर मंगळवेढा विधानसभा क्षेत्रामध्ये अठ्ठावन्न पॉईंट शून्य नऊ टक्के इतकं मतदान झालेलं आहे. अक्कलकोटमधून सत्तावन्न टक्के मतदानाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर उत्तर शहर जे आहे जिथं छप्पन पॉईंट आठ टक्के आणि मध्य शहरमध्ये पंचावन्न पॉईंट बत्तीस टक्के मतदानाची नोंद आहे. दक्षिण सोलापूरमध्ये छप्पन पॉईंट सत्तावन्न टक्के मतदान झालेलं आहे. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद आहे. इथले पाच आमदार हे महायुतीचे आहेत आणि मोहोळमध्ये माजी आमदार राजन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते आहेत आणि त्यांचं तिथं वर्चस्व आहे. त्यामुळे मोहोळमधून बासष्ट पॉईंट शून्य पाच टक्के जे मतदान झालेलं आहे हे आता नक्की कोणाच्या पारड्यात पडलेलं आहे हे चार जूनला लक्षात येईल. मात्र भारतीय जनता पक्षाला असं वाटतंय की पंढरपूर मोहोळ इथून आपल्याला जास्त मताधिक्य मिळेल, कारण मंगळवेढा आणि पंढरपूर भागामध्ये भाजपचं वर्चस्व हे दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीनंतर दिसून आलेलं आहे. आमदार समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक हे दोघंही भाजपमध्येच काम करतायत आणि लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अभिजित पाटील आणि कल्याणराव काळे यांनी सुद्धा भाजपलाच पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपला चांगलं मतदान झालंय असं सगळ्यांचं म्हणणं आहे भाजपाच्या लोकांचं. तर दुसरीकडं हा भाग परंपरागत काँग्रेसी विचारसरणीचा आहे. अनेक वेळा इथं भाजपचं खासदार झालेला आहे, मात्र पंढरपूरनी मताधिक्य हे काँग्रेसला दिलेलं आजभर दिसून आलेलं आहे. मात्र आता या निवडणुकीमध्ये आवताडे, परिचारक, काळे, पाटील ह्या सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणात भाजपचा प्रचार केलेला आहे. त्यामुळं हे आता पंढरपूरमध्ये झालेलं चांगलं मतदान कोणाच्या पारड्यात पडणार हे चार जूनला लक्षात येईल. अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर इथं तर भाजपचेच आमदार आहेत. त्याचबरोबर उत्तर सो शहर जे आहे तिथं विजयकुमार देशमुख हे आमदार आहेत आणि त्यांना नेहमीच मोठं मताधिक्य विधानसभेला असतं. त्यामुळं सगळ्यांचा अंदाज असा आहे की भाजपला चांगलं मतदान झालं. शहरी भागामध्ये भाजपला मतदान जरी झालं तरी ग्रामीण भागामध्ये यंदा मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, यावर थोडीशी भाजपबद्दलची नाराजी होती. त्यामुळं आता हे झालेलं मतदान जे आहे ते नक्की कोणाच्या पारड्यात पडतंय हे चार जूनला लक्षात येईल. माजी गृहमंत्री देशाचे सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या मुलीकरता म्हणून ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली होती आणि अगोदरपासूनच प्रचार सुरू केला होता. तर भाजपने इथून आमदार राम सातपुते या तरुण युवकाला संधी दिलेली आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnvis यांनी या मतदारसंघाची बांधणी केली होती आणि राजन पाटील यांच्यावर मोठी जबाबदारी त्यांनी सोपवली होती. त्यामुळे मोहोळमधलं मतदान पाहता हे भाजपला झालंय का नाही हे आता चार जूनला लक्षात येईल.